लय उशीर झालाय बाबा, तुला आधीच म्हणलो होतो मी लवकर निघ म्हणून.
हा.
हो, आई, आई, आई. हो.
ग-
I, I.
अहो, काय गाडीला उचलीत बसलात, मला उचलायचं सोडून. याच्यासाठी सांगत होते तिकडच्या रोडनी घ्या, इकडच्या खरबऱ्या रोडनी घेतलंय कसला. मी किती पडले, माझा पाय गेला.
अरे माझ्या पण पायावर पडली ना गाडी.
तुमच्या पाया पडली, मग गाडी काय उचलायची गरज होती? मला उचलायचं ना अगोदर.
आम्ही काय आता काय अशी बॅड कॉनी उडी मारून येऊ का गाडीवरून तुझ्याकडे? गाडी आधी उचलली म्हणून तुला उचलायला आलो मी.
मला उचलाय आलो. तुम्हाला सांगत होते ना तिकडच्या रोडनी घ्या, पण
तुला तुझ्या उशीर झाला होता आपल्याला जायला, तुला कुणी एवढा वेळ आवरायला सांगितलं होतं? मग पटकन आवरत नाही काय नाही, धातच लावतोय नुसतं.
मी हातच लावते म्हणजे माझीच चूक आहे.
मग गाडी पळवायला लागली ना त्याच्यामुळे मला या रोडने आलो, हे पडलं तुझ्यामुळे पडलं सगळं,
तुमच्यामुळे पडलं.
तुझ्यामुळे लागले मला बी.
हा, तुमच्यामुळे मी पडले आणि माझ्यामुळे लागले. हे रस्त्याने कोणी घ्यायला सांगितली होती का?
ए मला काय हाऊस नव्हती, तुझ्याच बहिणीचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे.
मग माझ्या बहिणीचा, मग तिकडे रस्ता नव्हता का तिकडनं?
आईला 400 माणसं सांगितली आणि पावशेर बकरं कापले आणि बोलावते एक तर सारखं फोन करून, आणि तुला त्यातले हाऊस.
म्हणजे तुम्हाला अजून पण हेच करायचंय का? मला उचला ना आता.
उचला काय काय तू बी. हा उठ.
अहो तुम्हाला सांगत होते हे रस्त्याने घेऊ नका म्हणून, तुम्हाला कळत नाही का थोडंफार?
एवढं काय झालं तुला एवढं लगेच मग दर धाकट पायावर तू उभी आहे तू.
हा दंडाकट पाया उभे लागलंय माझ्या पायाला कितीतरी.
हा कुठे काय लागलं तेव्हा एवढूसा खर्चाटले त्याने काय होते?
हा खर्चाटले तुम्हाला झालं असतं म्हणजे.
हा एवढी 4-5 भाकरे खाते तुला एवढीशा खर्चाटल्याने काय व्हायचंय? आणि एवढी हाऊस होती तर मग लवकर निघायचं ना घरनं.
माझं कारण सांगायचं नाही हा, मी जुनी साडी घातली, हाय का गळ्यात का कानात का काय हाय का?
तुला ती हटकून सवयच आहे बहिणीकडे जाताना असं गरीब बघत जायचं, म्हणजे नवरा सांगायला तुला काय घेत नाही म्हणून, आहे ना?
हाय का मग माझ्याकड हाय का?
आहे की सगळं, मग तुला घालाय काय होतं वेळेवर?
कुठे आहे?
हा कुठे काय घरात ठेवलं कुठे म्हणजे मला विचारते का, का मी घालू काय यातलं तुझं?
काही पण तुमचं.
काय पण काय काय पण तुझं.
मला थांबायचं इथं, मी चालले.
कुठे चालली?
मग का नसते हे करीत राहते तर.
काय करीत राहतात का? निघून चालली का मग आता तू?
मी आता जातच असते निघून, बाहेरला जात असते, इथं राहतच नसते मी. मला पाडितात ना, मुद्दामून पाडितात तुम्ही मला.
मुद्दा म्हणून पाडायची मला काय हाऊस आली काय? का मोडून तुला परत नीट करत बसू मी? काय तुझं तंगड मोडलं मला हाताने भाकरे करून खायला लागते ना.
मग किती सुजलाय बाई, कसं मुरगाळला ना तो.
एवढंस तर पडलोय त्याला काय झालं लगेच एवढं तुला एवढं?
काटाटात पाडलाय तुम्ही मला.
काटाडीत पाडलं मी का तुला बघून नाही फेकली, तुझी तू पडली. इकडे तरी पाडायचं ना मग, डोक्यावर डोकं ठिकाणी आलं असतं.
म्हणजे तुम्हाला अजून मी डोक्यावर पडलेली पाहिजे का?
हा मग तो थोडं डोक्यावर बी पड, म्हणजे जरा जागी होईन तुझा मेंदू असा.
तुमच्याच मेंदूवर मी आता दगड घालीन.
हा घाल दगड, तुला दे निघून जा पळ, मी नाही भीत.
मी जाणारच आहे निघून.
निघून जाणार आहे ना तू?
हा जाणारच आहे.
नक्की जाणार आहे ना?
हा जाणारच आहे.
100% निघून जा. मी बी येतानाच दुसरी बायको करून घेऊन येतो जागरण गोंधळ.
हा, जा बरं, बघा बरं भेटती का तुम्हाला अभि?
नाही नाही, तू बी जाणार निघून, मग बघतो मी काय करायचं.
मी बी जातच असते, मी चाललेच आहे. जा.
चालली वय, पळ निघ, मी बी चाललो मग. नाही तुला दुसरीच बायको करून दाखवली ना मी बी. हा हिला बघ, जागरण गोंधळच पावन करून आणतो बघ आज.
आओ खरंच चालले काय? अहो थांबा, अहो थांबा, अहो थांबा, अहो मी इथंच आहे, थांबा की. येडच बाबा आहे बाई. अहो थांबा, अहो थांबा की, अहो थांबा ना. कुठं चालले?
चालली होती ना तू निघून, जा की.
आणि मग काय तुम्ही खरंच चालले काय?
हा मग आता तुझ्या काय हातापाय पडत बसू काय मी? चाललो माझं मी, जा तू.
लय शाणे आहेत बघा तुम्ही.
नाही नाही जा की.
काय जा की, मला पण यायचंय.
हा नाही नाही, आता कशाला येते, थांब की, जा ना तू घरी.
नाही जा, चला चला.
माहेरी जायचं होतं ना तुला, तिथं बसला होता ना सासरा माझा. हा जायचं होतं ना तुला, मेवना जिलेबीचं ताटच घेऊन बसला होता तुझ्यासाठी.
हा हा, चला आता, लय झाले टोमणे.
हा सासऱ्यानी मोठी पैठणी आणली तुला.